नमस्कार सातारा सन स्टार न्यूज चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे कोरेगाव भाग विकास सोसायटीचे नारायण गोळे चेअरमन रवींद्र भुजबळ व्हाईस चेअरमन कोरेगाव शहरासह गोळेवाडी आणि सुलतानवाडी परिसरातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेल्या कोरेगाव भाग विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी नारायण मुरारी गोळे यांची तर व्हाईस चेअरमनपदी रवींद्र शंकरराव भुजबळ यांची शुक्रवारी सकाळी अकरा वाजता बिनविरोध निवड करण्यात आली सोसायटीचे मार्गदर्शक तथा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती सदस्य किरण बर्गे सातार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री साहेब कोरेगाव तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे संचालक उदयसिंह बर्गे यांच्या बर प्रमुख उपस्थिती संचालक मंडळांची सोमनाथ बर्गे सीताबाई बर्गे गुलाबराव बर्गे रामचंद्र काका बर्गे संदीप कळसे संतोष बर्गे बाळासो बर्गे राजेंद्र घोरपडे कौशल्या बर्गे संजय देशमुख पोपट येवले दे सभा सोसायटीचे कार्यालयात झाली त्यामध्ये रिक्त झालेले चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड करण्यात आली चेअरमन पदासाठी नारायण मोरारी गोळे यांचे नाव संतोष सर्जेराव बर्गे यांनी सुचवले तर त्यास राजेंद्र एकनाथ घोरपडे यांनी अनुमोदन दिले व्हाईस चेअरमॅन पदासाठी रवींद्र शंकरराव भुजबळ यांचे नाव सोमनाथ हनुमंत बर्गे यांनी सुचवले आणि अनुमोदन संजय लक्ष्मण देशमुख यांनी दिले दोन्ही नावांना एकमताने संचालक मंडळाने मान्यता मान्यता दिली त्यामुळे बिनविरोध निवड करण्यात आली निवडीनंतर किरण बर्गे आणि सुनील खत्री यांनी त्यांचा विशेष सत्कार करून शुभेच्छा दिल्या सोसायटीच्या माध्यमातून कोरेगाव शहरासह गोळेवाडी आणि सुलतानवाडीतील शेतकरी हिताचे काम सुरू असल्याबद्दल त्यांनी संचालक मंडळांचे आणि पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माध्यमातून शेतकरी हिताच्या योजना सोसायटीने प्राधान्यक्रमाने राबावेत असे आवाहन सुनील खत्री यांनी केले आमदार महेश शिंदे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष उर्फ राजभाऊ बर्गे तसेच सरपंच नरसिंह गोळे सतीश गोळे खरेदी खरेदी विक्री संचालक उदयसिंह बर्गे खादी ग्राम उद्योग चेअरमन धनंजय बर्गे माजी नगराध्यक्ष संतोष खोकरे जयवंत यादव चंद्रकांत गोळे सदानंद रोमन चंद्रकांत बर्गे यांच्यासह मान्यवरांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले निवडीनंतर चेअरमन नारायण मोरारी गोळे आणि वाईस चेअरमन रवींद्र भुजबळ यांनी शासकीय विश्रामगृह येथे आमदार महेश शिंदे यांची भेट घेतली आमदार महेश शिंदे यांनी दोन्ही पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून बाही वाटचालीत शुभेच्छा दिल्या कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाबा वर्गे यांनी पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून अभिनंदन केले चेअरमन आणि वाईस चेअरमन या निवडी माननीय आमदार शिंदे शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्री किरण संभाजीराव बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमच्या कोरेगावचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गोळेवाडी गावला प्रथमच कोरेगाव भाग सोसायटीच्या माध्यमातून चेअरमनपद मिळालेलं आहे तर मी प्रथमता आमदार शिंदे शिंदेसाहेब तसेच किरणराना बर्गे तसेच राजाभाऊ हो बर्गे यांचे प्रथमता अभिनंदन करतो आणि आमच्यासारख्या छोट्याशा गावाला एक तालुक्याच्या सारख्या ठिकाणी एका संस्थेवर पदाची संधी मिळाली आणि त्या संधीचं आम्ही खऱ्या अर्थानं काही कामानं सोनं करून दाखवू आम्हाला बरेच वर्षानंतर आमच्या कोरगाव शेजारी असणाऱ्या गोळीवाडी गावावर अन्याय होत होता परंतु आज आम्हाला सर्वांच्या माध्यमातून एक चेअरमनपद मिळालं आहे बरोबर मी या सर्वांचं अभिनंदन करतो आणि इथून पुढं ज्या कार्यक का त्यांच्या चिरमनपदाचा जे सा शोभेस असं ते काम करतील आणि संस्थेचं नाव लौकिक वाढवतील तसंच संस्थेची एम पी ए किंवा थकवंजी असेल त्यासुद्धा व्यवस्थित रेग्युलर आणतील असे मी त्यांना माझ्या धोळेवाडी ग्रामस्थातर्फे शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्द सांगतो